नमस्कार मैत्रिणींनो, पावसाळ्याचा सीझन आणि गरमागरम मस्त भजी, वाव काय कॉम्बिनेशन आहे. चला तर मग आज बघूया 7 वेगवेगळ्या प्रकारची भजी. भजी करण्यासाठी मी इथे मीठ, जिरे, सोडा, लाल तिखट, ओवा, हळद घेतला आहे. त्यानंतर बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ हे चांगल्या प्रतीचं असावं किंवा सम्राटचं पॅकिंगचं बेसन पीठ असावं. जेवढं चांगलं बेसन पीठ तेवढे भजे अगदी छान कुरकुरीत क्रिस्पी होतात. आता हे सगळं साहित्य मी बेसन पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने आधी सगळं गाठी फोडून घेऊ आणि त्यानंतर आपण हळूहळू पाणी टाकून एक छान मिश्रण, पिठाचं मिश्रण, बेसन पिठाचं मिश्रण तयार करूयात. गरजेनुसार पाणी टाकूया. जास्त पाणी झालं तर भजीचं पीठ पातळ होतं, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी मिक्स करूया आणि मिश्रण एकजीव करूया. त्यानंतर मी यात टाकली आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरीने भज्यांना छान टेस्ट येते. आता इथे मी 4 वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य घेतलं आहे. कांदा कापून घेतला आहे, बटाटा कापलेला आहे, पालक देखील बारीक कापून घेतला आहे आणि नंतर भोपळासुद्धा कापून घेतलेला आहे. भोपळ्याची भजी तुम्ही ऐकली नसेल, पण तीसुद्धा भजी बटाट्यासारखीच अतिशय छान लागतात. याच साहित्याबरोबर मी दुसऱ्या एका ताटामध्ये गिलके कापून घेतलेले आहेत. आपल्याला गिलक्याचे देखील भजे करायचे आहेत आणि त्याचबरोबर हिरव्या मिरचीचे किंवा ज्या तळण्याच्या मिरच्या असतात, सिमला मिरच्या, त्यांचेही भजे करायचे आहेत. आता बघूया आपण भोपळ्याची भजी. भोपळ्याची छान बारीक काप करून घेतले आहे आणि पिठामध्ये बुडून कढईमध्ये सोडून घेतले आहे. भोपळ्याचा आकार मोठा असतो, त्यामुळे हे भजी दिसायला खूप सुंदर दिसतात. अगदी बटाट्याच्या भजींसारखी छान वाटतात. तर ही आहेत आपली मस्तपैकी तयार झालेली भोपळ्याची भजी. आणि भोपळा हेल्दी तर आहेच, त्यामुळे भोपळ्याची भजी अगदी मनसोक्त खायला काहीच हरकत नाही. आणि तुम्ही बघू शकता किती छान मस्त फुगली आहेत भोपळ्यांची भजी. चवीलाही तेवढीच ती रुचकर आणि कुरकुरीत लागतात. भोपळ्याच्या भजीनंतर आपण दुसरा प्रकार आहे तो म्हणजे बटाट्याची भजी. आता आपण बटाट्याची भजी करून घेऊयात. बटाटा स्वच्छ कापून त्याचे काप करून घेतले आहेत आणि नंतर पिठामध्ये बुडून त्याचे भजे करून घेऊयात. बटाट्याचे भजे तर सर्वांना माहीतच आहे की ती किती टेस्टी लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत बटाटा भजी ही सर्वांना प्रिय आहेत. पण मी सांगेल तेवढीच छान भोपळ्याची भजीसुद्धा तुम्ही ट्राय करून बघा, तेही तेवढीच रुचकर लागतात. आणि भोपळा हा हेल्दी असल्यामुळे तो ज्यांना भोपळा आवडत नाही त्यांच्यासाठी भोपळ्याची भजी हा एक छानसा ऑप्शन आहे. तर इथे आता रेडी होत आहे बटाट्याची छानशी क्रिस्पी भजी. बघा तुम्ही किती छान फुगले आहेत, मस्त टम्म फुगले आहेत आणि अगदी थोडा सोडाखार वापरला तरी ही भजी अगदी छान फुगतात आणि मस्त होतात. तर आता आपली रेडी आहेत बटाट्याची भजी. दिसतात इतके सुंदर आणि खायलाही तेवढीच ती टेस्टी लागणार आहेत. बटाट्याच्या भजीनंतर आपण पुढचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे हिरवी मिरचीचे भजे. ज्या हिरव्या मिरच्या बाजारात विकत मिळतात, ज्या मोठ्या आकाराच्या असतात, सिमला मिरचीसारख्याच पण उभट आकाराच्या असतात, ज्यांचे भजे बनवतो आपण, त्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्या छान स्वच्छ धुवून नंतर मध्ये त्यांना काप द्यायचे आहेत आणि थोडंसं मीठ भरून छान तळून घ्यायचे आहेत. आत्ता माझ्याकडे त्या मिरच्या नव्हत्या म्हणून मी साध्याच मिरच्या तळून घेत आहेत, पण याऐवजी जर त्या मोठ्या मोठ्या उभ्या आकाराच्या सिमला मिरची टाईप ज्या मिरच्या असतात तळण्याच्या, त्या वापरून आपण छान भजी बनवू शकतो. यानंतर पुढचा प्रकार आपण बघूया, तो म्हणजे कांदा भजी. कांदा छानपैकी कापून घेतला आहे, उभट कापून घ्यायचा, बारीक कापायचा मस्तपैकी आणि नंतर पिठात बुडवून त्याचे भजे करून घ्यायचे आहेत. हे सुद्धा भजे अतिशय छान लागतात. कांदा हा क्रिस्पी होतो तळल्यानंतर आणि मग एकदम कुरकुरीत अशी कांदा भजी तयार होतात. कांदा भजी ही तर सगळ्यांना आवडतातच. फक्त हे करताना थोड्याशा मोठ्या आकारात करायचे म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि कुरकुरीत क्रिस्पी होतात. ही आहे तयार आपली मस्तपैकी क्रिस्पी कांदा भजी. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आला आहे आणि ते भजीसुद्धा किती क्रिस्पी दिसत आहे. खायला पण ते तेवढीच रुचकर लागतात. यानंतर आपण बघूयात पालकाची भजी. पालक छानपैकी धुवून घ्यायचा, नंतर तो बारीक कापून घ्यायचा. पालक हा अत्यंत हेल्दी प्रकार आहे आणि त्यामुळे पालकाची भजी पण खायला अगदी मनापासून खायला काहीच हरकत नाही. ज्यांना पालक आवडत नाही ते मनापासून पालकाची भजी अगदी आवडीने खातील. पिठात बुडून पालकाचे पण छानपैकी भजे करून घ्यायचे आहे. पालकाचे भजेसुद्धा अत्यंत क्रिस्पी कुरकुरीत होतात आणि खायला खूप सुंदर लागतात. पावसाळ्यात ह्या सर्व प्रकारची भजी एकत्र मिळाल्यानंतर वा हा हा काय पर्वणी आहे ना. तर अशा प्रकारे आपली तयार आहेत पालकाची छानशी भजी. अगदी लहान मुलांनासुद्धा ही भजी खूप आवडतील. ज्यांच्या जेवणात पालक जाऊ शकत नाही किंवा जे खात नाही, आवडत नाही, त्यांच्यासाठी पालक भजी हा एकदम मस्त ऑप्शन आहे. पालकाच्या भजीनंतर आपण पुढचा ऑप्शन बघणार आहे, तो आहे गिलक्याची भजी. गिलके हे बाजारात सर्वच सीझनला उपलब्ध असतात. कुठलाही सीझन नाही की त्यावेळी गिलके बाजारात मिळत नाहीत. तर असे छानपैकी आपल्याला गिलके घ्यायचे आहेत, ते स्वच्छ धुवून त्यानंतर त्याचे उभे बारीक काप करून घेतले आहेत. हे काप आपल्याला पिठामध्ये बुडवून नंतर त्याचे भजे बनवून घ्यायचे आहेत. गिलक्याचे भजेसुद्धा अतिशय छान लागतात, लहान मुलांना तर अत्यंत प्रिय असतात. अशा प्रकारे तेलात गिलके सोडून गिलक्यांचे भजी आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण 6 प्रकारची भजी आत्तापर्यंत बघितली आहेत. एक नवीन प्रकार पण मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. या प्रकारे गिलक्याची भजी आपली तळून तयार आहेत. तुम्ही बघू शकता त्यांचा कलर किती सुंदर आला आहे. आणि थोडे कमी तिखट केले की लहान मुलांनाही खायला काहीच हरकत नसते. तेही अगदी 1-2 वर्षाचं बाळसुद्धा हे भजी अत्यंत आवडीने खाऊ शकतो. एवढी सुंदर ही भजी लागतात. गिलक्याच्या भजी झाल्यानंतर आपण पुढचा प्रकार बघणार आहोत, तो आहे पोकळ भजी म्हणजे अशी भजी ज्यामध्ये आपण कुठलंही काहीही टाकणार नाही. कांदा, बटाटा, पालक किंवा भोपळा किंवा गिलकं वगैरे काही टाकायचं नाही. फक्त भज्यांचं पीठ आपल्याला तळून घ्यायचं आहे. याला पोकळ भजी म्हणतात किंवा गोल भजी असं सुद्धा म्हणतात. आणि ही भजी तर तुम्ही म्हणाले यात काहीच नसतं, पण ही भजीसुद्धा अत्यंत छान लागतात. एकदम मस्त टम्म फुगतात आणि चवीलाही अत्यंत मस्त लागतात. आणि शिवाय यात कुठलाही त्रास नाही, काही कापायचं नाही, जस्ट पीठ भिजवायचं भज्यांचं आणि भजी करायची. तर अशा प्रकारे तयार आहेत आपली 7 प्रकारची वेगवेगळी भजी. ती म्हणजे बटाटा भजी, भोपळ्याची भजी, पालकची भजी, कांद्याची भजी, गिलक्याची भजी, पोकळ भजी आणि मिरचीची भजी. या प्रकारे आपण मी इथे तुम्हाला 7 वेगवेगळ्या प्रकारची भजी दाखवली आहे. आणि ही सगळी एकत्र आपल्याला पावसात खायला मिळाली. मस्त पाऊस पडतोय आणि या भज्यांचं कॉम्बिनेशन आपल्यासमोर आलं होतं. वाव, किती छान कलर बघूनच आपल्याला कळतं की ही भजी किती सुंदर झाली आहेत. मस्त ती क्रिस्पी झाली आहेत, फुगलेली आहेत छानपैकी. आणि भजी जास्त तेलकट होऊ नये म्हणून गॅस नेहमी भजी तळत असताना गॅस नेहमी मोठा ठेवावा. मोठ्या फ्लेमवर ठेवला तर भजी जास्त तेल पित नाहीत आणि मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशी छान भजी तयार होतात. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच माहितीपूरक व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.